हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असाल. तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आहे, आपण चाललो आहे गाडी घ्यायला नवीन. तर चला जातो आता. बाहेर आलेली आहेत मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे बघा. प्रेम भाई काय बोलताय? बाबा ये ए कुणा पाटील बघा, त्याला लक्षात नाही. बघा इकडे पप्पा ऐका ना, राजू का ऐकर का ना बा वडापाव घालायतले गाईच. चला आपला कुणालदा कुठे आहे आपा? आपला ब्लॉगर बी आलेला आहे कुणाल दलवे. चला तुम्हाला भेटतो मी तो आल्यावर. इथं आता निघू थोड्या वेळाने. इथे बघू शकता गाड्याच गाड्या लागलेल्या आहे गाईच. इथं एक गाडी लागली आहे, ती आपली ऑडी तिथं आहे. तर राजू काकाची गाडी पण लागलेली आहे, बघू शकता. फुल राडा गाईच, फुल राडा निसता. चला गाईच भेटतो तुम्हाला मी निघाल्यावर. चला इथं बघू शकता, इथं बघू. ए ये बघ, ये बघ गाईज, कात घालती का ना मग काच. गाईज बघू शकता इथे. काय बोलता ब्लॉगर
सबस्क्राईब करा चॅनलच्या प्रथमेश.
भाई? आपल्या कुणाल दलवी ब्लॉगर्स, दलवी ब्रदर्स या चॅनलला बी सबस्क्राईब करा गाईज. चला गाईज गाडी लावतो, भेटतो मी तुम्हाला निघाल्यावर. फायनली आम्ही निघालेलो गाडी घ्यायला. हाय प्रेम भाई, बघ ना. अरे कुणाल पाटील रया बा का बोलता? इकडे मागे बघ. अरे हे बघ, ये ए बरंच बिरच जेवण चाललंय काही. चला गाईज चाललोय आता.
त्याला बोललो एक मशीन तरी का आतमध्ये उतरव.
तिथे दोन घंटे.
याद आ रही,
याद आ रही तुम्हारी, याद आ रही है, याद आ रही है,
Shoaib I love you, Shoaib I love you.
याद आने से पहले जान जा रही.
गाईज तर आम्ही फायनली पोहोचलोय शोरूमच्या बाहेर. आणि इथं बघू शकता तुम्ही बघा काम बघा. आ दलवी, ए मागची कोण मागची? हे बघ यांचं काम. ए जाताना मी ऑडी ना बघ, जाताना ए कुणाला तू येणार नाही? जाताना मी आहो संग्रुप कोल्हाडे आपला. चला गाईज, हे आपली फोर डबल झिरो फाय, हे आपला शूटर, आपला शूटर आलेला आहे बघ. शूटर काय बोलता रे? इकडे काना बाईचा आहे ते शोरूमला. बंट्या का काय बोलता?
तेव्हा राजू काका याने अख्खा रस्ता मस्ती केली हा ग. याला याला नीट बघन घरी याला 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 सांगता बरोबर घरी गेल्यावर. ए बा काय बोलता? चला गाईस, तर भेटतो तुम्हाला मी गाडी वगैरे घेतल्यावर निघाल्यावर. ब्लॉग कंटिन्यू राहा. चला तर गाईज, तर इथं चाललाय शूट आणि बघू शकता तुम्ही शूट चाललेलं आहे गाईज इथे बघू शकता तुम्ही इथं. तर गाईज, तर इथं बघू शकता आपली गाडी बघा four five double zero guys. त्या गाड्यांचा भंडार आहे गाईज, तुम्ही बघू शकता. काय बोलताय बघा गाईज, कसा कसा काम आहे हे कुणा का असा गाड्यांचा भंडार गाईज, गाड्यांचा भंडार गाईज. चालू आहे सही, बघू शकता.
जरा बोल आता.
अख्ख्या गाडी अख्ख्या रस्त्याला माझी मस्ती गेले यो राजू काका, अख्ख्या रस्त्याला
मी काय म्हणता, परत्यानी गाडी घेतली पार्टी.
चला बंटी बंटी आता तिकडे. यो बघ गाईज कसा बसलाय बघ, कसा टेन टेन्शन मध्ये बसले गाईज, टेन्शन मध्ये टेंगे टेंगे टेन्शन मध्ये बसलेलं आहे. बघायला टेन्शन आले, ब्रेकअप झाले तुझा. तर गाईज चाललो आता गाडी बघायला, सर्व चाललेलं आहे.
I my birthday को my birthday.
हिचा आज हिचा आहे बर्थडे आणि गाईज कमेंट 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 मध्ये नुसता विश विश टाका, नुसता आपली कमेंट फुल भरा गाईज. हॅपी बर्थडे निधी म्हणून सर्वांनी कमेंट करा तिला. बघा चाललोय गाडीच बघायला.
और बघा.
चला तर गाईच आलेली आपली फोर फाय डबल झिरो गाडी आलेली आहे इथं, तुम्ही बघू शकता गाईच. तर गाईच तुम्ही बघू शकता तर बांधलेला आहे आपल्या ऑडीला हार, फोर फाय डबल झिरो हिला बांधलेला हार, नाही तर राजू काकाच्या गाडीला बी हार बांधीच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर गाईच चाललो आता केक कटिंगला, मग दाखवला. तर गाईच चाललो आता केक कापायला. काय बोलतो तुम्हाला?
चल ना जाऊ ना, कुठे जाता? तू बोलशील तिथं मी जाईन ना, बस का. मला काहीच घेतले तर केक कटिंगला जाऊया आता आपण. तिथं बसले सर्व. आता परलोच परलोच तर मी खालची पायरीच बघली नाही. नाही तिथं घेतले बघा गाईच, बघा ही बड्डे गर्ल बघा गाईच, शोरूम वाल्यांचं.
निधीचा बर्थडे सेलिब्रेशन होत आहे आता इकडं. असं तू हॅपी बर्थ
हात मिळत नाही आता हे त्यांच्यासाठी असतं.
सांगू हात मिळवा लागला
हा सांग ना. मला गावात
तुम्ही तुम्ही ते पेटी आणणार, यो पेटी आणायला लागला तो.
दिसत्या पेट्या गाई, दिसत्या पेट्या. इकडे इकडे लवकर इकडे का नाही, इकडे इकडे ना. यो बा यो बा यो खांदोर वाकला. इकडे लवकर ये, लवकर.
फोटो घे, फोटो घे.
गाई, यो बघा, यो बघा, खांदोर बघा. याने अख्खा केक गाई त्यांनी खाल्ला. यो बघ, चेहरा कर ना. चेहरा कर ना, ब्लॉग मध्ये चेहरा कर पहिले. यो बघ, यो, यो, खांदोर याने अख्खा गाई अख्खा केक खाल्लाय नाही गाई. आम्ही आम्ही खाऊ. ओय, किती का आता राजा का किती का आता?
परत त्यालाच मागं पाठवायला लागेल हे. सांगू का? उचल उचल.
तर गाईज, तर फायनली आमची गाडी वगैरे पूर्ण झालेली आहे, पूजा वगैरे झालेली आहे गाडीची. आता चाललोय घरी. कसं वाटतं नवीन गाडी, new ad four five double zero? कसं वाटतं तुला new ad four five double zero झाली आता? हा, कुठं जायचं फिरायला? चला गाईज, तर आता जाऊया. तर बघा पप्पा बरा ना, मामा हाय करा, ब्लॉग चालू आहे आपला. चला चला काहीच, तर जातो आता, जातोय, भेटतो तुम्हाला घरी जाता आता. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
वातावरण टाईट, त्याच काम लई वाईट. असे आले गेले भरपूर, असे आले गेले भरपूर. नका समजू हो कमजोर न त्याचा.
मॅडम थांबा. अरे टकल्या तो.
तर गाईज फायनली आमची गाडी वगैरे, चला निघालो आम्ही आता. काय बोलतो कोणाला, कसं वाटतं? चला चला का, चला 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 चला
आभारी आहे तुम्ही.
ए भाई. तर गाईज तर आम्ही फायनली निघालोय. निधे मम्मी, चला गाईज तर आम्ही फायनली आता निघालो घरी जायला. त्याच्या पहिले आम्ही जाणार आहे साई मंदिरावर जाणार आहे, तिथे आपल्या गाडीची आहे पूजा, तर तिथं पण जाऊ आपण. चला.
वातावरण टाईट, त्याच काम लई वाईट. असे आले गेले भरपूर, असे आले गेले भरपूर. नका समजू हो कमजोर न त्याचा विषय जागेवर. नका समजू हो कमजोर न त्याचा.
तर गाईज तर आम्ही फायनली पोहोचलोय साई मंदिरावर. इथं गाडीची पूजा करण्यासाठी पोहोचलेलो आहे आम्ही. तर चला, ही बघा गाईज आलेली आप ऑडी तिथे आलेली आहे, ऑडी आलेली आहे आपली गाईज, तुम्ही बघू शकता फोर फाय डबल झिरो. या आपली Swift four five double zero. हे बघा तिथं ऑडी आलेली आहे गाईज, बघू शकता. चला गाईज तर भेटतो तुम्हाला मी आता घरी गेल्यावर. चला तर गाईज तर चाललो आता घरी, पूजा वगैरे झालेली आहे गाडीची.
हा हा द्या ना.
तर चला मग भेटतो तुम्हाला मी घरी गेल्यावर. काय झालं ते? हा चला भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर.
हा ऐक ना, आपला संडास बनलेला बा.
तर गाईज तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. हा फोर. तर गाईज तर फायनली आम्ही घरी आलेलो आहे. तर चला ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज बाय.